श्री स्वामी समर्थ.
आणि इथे योक्षितचं ना हे क्ले आहे, हे त्याच्या ना आत्तूने त्याला दिलं होतं गिफ्ट. त्यामध्ये ना वेगवेगळे टाईपचे क्ले आहेत आणि हे असं आपण बनवू शकतो. तर इकडे योक्षित करत आहे काहीतरी.
हे मी येलो कलरचा बर्थडे केक बनवलाय.
बर्थडे केक बनवला, अरे वा, ठीक आहे चालेल, खेळ.
हा, मग हे मी आता कापतोय.
हां, आणि योक्षित आता बर्थडे केक कट करतो आहे. त्याच्यानं हे त्याच्यामध्ये असे अटॅचमेंट आहे आणि मग हे असं आपण क्ले टाकून असे शेप्स करू शकतो आणि मग हे अशा प्रकारे आपण डिझाईन बनवू शकतोय. बघा,
हा केक येतच नाही बाहेर.
येतच नाहीये केक.
नाही, हा तुटला पण नाही.
हा काय,
तुटला असं खा. हे बघ,
हां, तू घालू नको तोंडामध्ये. यम्मी रे, मस्त, खूप छान यम्मी केक बनवला योक्षितने.
कुठला हा केक? कुठला बनवला मी केक?
तू बटरस्कॉच
नाही, पायनॅपल नाही, सॉरी, बनाना.
पायनॅपल बनवला. ओ बनाना नाही, mango फ्लेवर ना. आता mango सीझन आहे, मग mango फ्लेवर बनवला. mango फ्लेवरचा केक बनवला योक्षितने. <laughs> चला जा खेळा. ही आहे आमच्या किचनची विंडो, जिथून मी लपून खारुताईचा व्हिडिओ करत आहे, कारण जर खारुताईने बघितलं तर ती पळून जाईल. तर ह्या विंडोमध्ये मी एक प्लेट ठेवते, ज्याच्यामध्ये मी सकाळी काही भाकरी, भाजी, चपाती जे काही करते ते ठेवते. त्या व्यतिरिक्त मी थोडे तांदूळसुद्धा ठेवते आणि एक पाण्याचा घडा ठेवते, कारण उन्हाळ्याचे दिवस आहे, तर पक्ष्यांना पाणी आणि जेवण. आज अक्षय तृतीया आहे. अक्षय तृतीया म्हटलं की aamras हा झालाच पाहिजे. इथे पाहू शकता मस्त हापूस आंबे आहेत, मस्त पिकलेले आहेत, छान सुरकुत्या पडलेल्या आहेत आणि सुंदर सुगंध येत आहे आंब्याचा. तर आता हे सर्व आंबे मी थंड पाण्यामध्ये एक तासभर तरी बुडवून ठेवते, जेणेकरून ना आंबा हा उष्ण प्रकृतीचा असतो, तो खाल्ल्यानंतर आपल्याला कुठला त्रास होणार नाही, म्हणून हे थंड पाण्यामध्ये एक तासभर तरी बुडवून ठेवावे आणि त्यानंतर आपण ह्याचा aamras करायला घेऊया. आंबे तासभर पाण्यामध्ये छान मुरले आहेत. आता हे स्वच्छ धुवून घ्यायचं. आंब्याच्या देठाकडे थोडासा चीक असतो म्हणून तो देठाकडचा भाग काढून घ्यायचा आणि त्यानंतर प्रेस करून आंबा असा रसाळ करून घ्यायचा.
तसेच आंबा बाहेरून कधी कधी छान दिसतो पण आतून तो किडका किंवा खराब असतो, त्यासाठी हे असं इथे प्रेस करायचं. जर असा खोलगट भाग राहिला तर समजायचं की आंबा आतूनसुद्धा चांगला आहे. ही एक ट्रिक आहे, नक्की लक्षात ठेवा. तर आता अशा प्रकारे सर्व आंबे मी स्वच्छ धुवून घेते आणि अशा प्रकारे प्रेस करून घेते, म्हणजे आतून छान रसाळ होतो आणि जो रस आहे आंब्याचा तो छान निघतो. आंबे छान प्रेस करून झालेले आहेत. आता हा आंब्यामधला गर आहे तो आपण असा भांड्यामध्ये काढून घेऊया. अशाच प्रकारे आपण सर्व ambyacha ras काढून घेऊया. सर्व ambyacha ras काढून झालेला आहे. बाटीपासून सुद्धा रस काढून आपला हा रस तयार आहे. आता ह्यामध्ये मी टाकते थोडीशी साखर. साखरेचं प्रमाण आंब्याच्या गोडीवरती निर्भर असतं, कितपत गोड आणि कमी गोड आहे त्यानुसार. त्यानंतर ambyacha ras आपल्याला जास्त दिवस स्टोअर करायचा असेल तर ही एक बाट आहे ती ठेवायची आंब्याच्या रसामध्ये आणि काचेच्या कंटेनरमध्ये किंवा बरणीमध्ये ambyacha ras स्टोअर करून ठेवायचा आहे. प्लास्टिकच्या बरणीमध्ये ठेवायचं नाही किंवा इतर धातूच्या स्टीलच्या वगैरे ठेवायचं नाही, तर ambyacha ras काळा पडतो. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. एन्जॉय.